बापू, अयो.
काय झालं तात्या?
काय झालं? अरे बापू, मला सांग, लोक अटॅकनं मरतात, लोक ऍक्सिडेंट नाही मरतात, काही लोक काम करता करता बी मरतात.
खरं हाय.
मला सांग, कसं वाटत लोकायला? काय म्हणते लोक?
अरे पण झालं काय ते तर सांगा.
तात्या हागता हागता मेला. बरं वाटेल का? हसू नको.
बरं नाही वाटायचं ते.
अरे अजून पाच मिनिटं मी त्या संडासात बसलो असतो तर पार उकडून उकडून मी मरून गेलो असतो बाबा. आधी त्या संडासात काहीतरी सोय लाव, फॅन बिन लाव माहिती तर.
बरं तुम्ही काळजी नका करू, उद्याच त्याच्यात फॅन बसवतो. बरं फॅनच काय, एसी लावून टाकतो त्याच्यात. निसंकोच बसा तुम्ही.
अरे.
राया थेंबा थेंबान केलंय मला गार, राया थेंबा थेंबा.